नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आत्ता सध्या आंब्याचा सीझन आहे आणि भरपूर आंब्याच्या कैऱ्या बाजारात मिळतात. तर त्या कैऱ्यांच्या वेगवेगळे प पदार्थ आपण बनवू शकतो. तर त्यातलाच हा एक पदार्थ आहे. तर चला आपण एक छान असा पदार्थ करूया. वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ह्या दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्या आपल्याला धुवून पुसून कट करायच्या आहेत. पण निवडताना कैरी एकदम घट्ट अशी निवडायची, म्हणजे ती मऊ नसावी, घट्ट असावी. त्यामुळे आपल्या मेथांबा वर्षभर टिकेल. तर ह्या अशा प्रकारे मी त्या कट करून घेतलेल्या आहेत. अशा पातळ पातळ कट करायच्या. ह्या पहा, अशा प्रकारे कट केल्या की आता झटकन शिजतात. शिजण्यासाठी म्हणून असे आपण स्लाइस करायचे. हे पहा. आणि आता गॅसवर एक कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून तेल टाकायचं आहे. तेल जरा भरपूरच टाकायचं असतं, कारण हे वर्षभरासाठी आपल्याला ती टिकवायची असते. आपण पोहे खातो तो चमचा असतो, त्यांनीच आता आपल्याला हे सगळ्या वस्तू टाकायच्या आहेत ह्याच्यामध्ये. तर प्रथम आपल्याला मोहरी ह्याच्यामध्ये टाकायची आहे. तर एक चमचा मोहरी टाकायची आपल्याला. आणि मोहरी छान तडतडली की आपल्याला मेथी टाकायची आहे. तेवढाच एक चमचा पूर्ण मेथी टाकायची आहे. ह्याच्यात मेथी भरपूर टाकायची असते तरच त्या मेथांब्याला अर्थ आहे. आणि अर्धा चमचा हिंग टाकायचा. आता हिंग टाकल्यानंतर हिंग आणि मेथीचा खूप छान असा सुहास येतो. आणि त्यानंतर आपल्याला त्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत आणि थोड्याशा परतवायच्या. त्यानंतर पाव चमचा हळद टाकायची. माझी हळद टाकण्याची व्हिडिओ स्किप झाला, त्यामुळे खरंच मनापासून सॉरी. आणि हळद टाकताना पाव चमचाच टाकायची, कारण जास्त हळद पडली तर मेथांबा काळपट दिसतो. त्यानंतर चवीनुसार म्हणजे पाव चमचाच मीठ टाकलेलं आहे. ते छान असं परतून घ्यायचं आणि अगदी दोन मिनटातच आपल्या कैऱ्या शिजतात. तर हे पहा, आता आपण पाहूया आपल्या कैऱ्या शिजल्यात काय. लगेच तुकडा पडतोय, म्हणजे आपल्या ह्या कैऱ्या शिजलेल्या आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर जेवढ्या आपल्या फोडी होत्या, एक मोठा बाऊल आपल्या फोडी होत्या, तर अर्धा बाऊल आपण गूळ टाकायचा. म्हणजे जेवढ्या कैरी असते त्याच्या निम्मे आपल्याला गूळ टाकायचा आहे. तुमच्या कडच्या कैऱ्या समजा जास्तच आंबट असतील तर थोडा जास्त गूळ टाका. आपल्याला गूळ वितळेपर्यंतच परतवायचा आहे, म्हणून गूळ बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे तो झटकन विरघळतो, जास्त वेळ लागत नाही. आणि अशा प्रकारे आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आणि आता त्याच्यामध्ये मसाला घालायचा आहे आपल्याला. हे बघा, अर्धा चमचा मसाला घातला आणि अर्धा चमचा आपल्याला कलरसाठी काश्मीरी मिरची टाकायची आहे. म्हणजे काश्मीरी मिरचीने कलर खूप छान येतो. मसाला आपण उशिरा टाकण्याचं कारण हेच आहे की आपण त्याच्यात पाणी टाकलेलं नाही आहे आणि जर अगोदर मसाला टाकला असता तर तो करपण्याची शक्यता होती, त्यामुळे उशिरा मसाला टाकायचा, म्हणजे सगळ्यात शेवटी मसाला टाकायचा. आणि हे पहा, इतकं सुंदर झालेलं आहे. पूर्ण मेथांबा एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. पाच ते सहा मिनिटात हा ही रेसिपी पूर्ण होते. तुम्ही एकदा करून पहा आणि मला कळवा. तसंच माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर मला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा प्रतिसाद हाच माझा उत्साह असेल. त्यामुळे लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये कळवा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.